Elgar live मध्ये आपलं स्वागत आहे. आमगाव विधानसभामध्ये गोंडवाना गणतंत्र पार्टी लढवणार चुनाव, याचे कारणे काय आहेत की हेच आपल्याच माणसाच्या विरोधात ही पार्टी उभी करणार आहे?
सर, आपण गोंडवानामधून जे उमेदवार लढवणार आहात आमगाव विधानसभामध्ये, हे जे लढवणार आहात तुम्ही उमेदवार, ते कशा पद्धतीने लढवणार आहात?
गोंडवाना गणतंत्र पार्टीवर मी जे उमेदवार लढवणार, आता हे पहिल्यांदाच नाही, याच्यापूर्वीही दोन तीन दा आम्ही उमेदवार इथं आमगाव देवरी सर्कलहून लढवलेला आहे. आणि लढवण्याचे कारण हे आहे की आम्ही जे जे आमदारकरिता आम्ही उमेदवार निवडतो, मग तो काँग्रेसमध्ये निवडून जातो किंवा मग BJPवरून निवडून जातो, ते या क्षेत्राचे समस्या आहेत त्या समस्या सोडवत नाही. दुसरी गोष्ट, सामाजिक समस्या ज्या आहेत ते सोडवत नाही. त्याच्यामुळे इथला जो समाज, इथला जो वर्ग आहे तो त्यांच्यापेक्षा हताश आणि नाराज आहे. म्हणून सर तो कोणत्या तरी काँग्रेस BJPला वगळून एक दुसरा पक्ष त्याच्या माध्यमाने आपले विचार ठेवणाऱ्या आणि या सर्कलच्या सर्व SC ST OBC बांधवांचे प्रश्न सोडवावा याकरिता आम्ही या क्षेत्राचा एक नवीन उमेदवार लढवत आहोत.
सर, तर आता आपल्यासोबत काँग्रेस BJPचे जे लोक आहेत ते तुमच्या समाजाचे आहेत, मग तुम्ही कशाला तुम्ही नवीन गोंडवानाच्या माध्यमातून लढवण्याचा म्हणजे प्रयत्न करताय?
काँग्रेस BJPचे आपले लोक आहेत, आमचे लोक आहे, मला मान्य आहे, परंतु जेव्हा ते खुर्चीवर बसतात तर ते एखादं म्हणजे खालमान्याच्या डुकरासारखं मुंडकी खालून सणा बसून राहतात 5 वर्षापर्यंत, कधीही समाजाच्या प्रश्नावर बोलत नाही. कित्येक प्रश्न, वर्गीकरणाचे प्रश्न आहेत, आरक्षणाचे प्रश्न आहेत. धनगर समाज विरोध आरक्षणावरती आम्हाला आदिवासीचे आरक्षण पाहिजे म्हणून भांडून राहिलं, पण एकही आता दावणीले बांधलेले आमदार असो किंवा जे सत्तेवर बसलेले आमदार असो, एकाच्या स्टेटमेंट नाही आहे की धनगर समाजाला तुम्ही जर STचं आरक्षण दिला तर आम्ही तुमचा विरोध करू आणि तुमच्या उमेदवाराला पाडू. आहे का एखाद्याची स्टेटमेंट? नाही आहे. म्हणून सर गोंडवाना गणतंत्र पार्टी डंक्याच्या चोटवर ह्या सर्व गोष्टी भांडते, लढते आणि हिवाळी अधिवेशनामध्ये प्रत्येक वेळा आम्ही मोर्चेही काढतो ना, मोर्चाच्या माध्यमात समाजाच्या विषयावर लढतो. म्हणून गोंडवाना गणतंत्र पार्टीवर बाकीच्या लोकांचा विश्वास बसत आहे.
सर, या देशामध्ये नरेंद्र मोदी म्हणतात की आम्ही राष्ट्रपती आदिवासीची बनवलेली आहे आणि सगळं म्हणजे आदिवासी समाजाचं सगळं जे काही समस्या आहेत त्या आम्ही सॉर्ट आउट करतो आहोत. तर ह्या अशा समस्या येताना राष्ट्रपती ज्या देशाच्या आहेत त्यात बोलताना तुम्हाला असं कधी वाटलं का तुमच्या समाजाबद्दल?
नाही, राष्ट्रपती बनवला ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, आम्ही त्यांचे स्वागत करतो, परंतु राष्ट्रपतीचे अधिकार तुम्ही पूर्ण तिला दिले नाही. तिला संसदेच्या नवीन संसदेच्या जेव्हा उद्घाटन होतं तिथं बोलवत नाही. मणिपूर सारख्या घटनामध्ये आमच्या आई बहिणीवरती बलात्कार झाल्या, त्या मर्डर झाले, त्यांना मारण्यात आलं, त्यावर राष्ट्रपतीला बोलू दिलं नाही. मग तुम्ही कठपुतली बनवून ठेवता आणि एखाद्या मंदिरमध्येही आम्ही गेलो तर विटाळ झाला म्हणून सांगते मंदिर पाण्याने धुता, म्हणजे आणि अभिषेक करता. तर या प्रकारची त्यांची हिंदू विचारसरणी असेल तर मग ते माणूस राष्ट्रपती बनो का आणि प्रधानमंत्री बनो का या बीजेपी आणि काँग्रेसमधून, तर ते आमच्या हितासाठी किंवा आमच्या हक्कासाठी लढणार नाही हे समोर दिसत आहे.
तर आपण गोंडवाना जो पक्ष लढवणार असतात आमगाव विधानसभा म्हणजे पूर्णच विदर्भामध्ये, तर तुमच्या त्याच्यामध्ये गोंडवानासोबत तुम्ही अजून इतर पक्ष पण तुमच्यासोबत समावित आहेत का?
हो, आम्ही सर्वांना इन्व्हाइट केलं आहे. प्रमुख तर मी आता यावेळेस बीएसपी सोबतही, बीएसपीच्या लोकांसोबतही बोललो आहे. माने साहेबाला फोन, माने साहेबासोबतही बोलणं चालू आहे माझ्या. आणि बाकी इतर जे समविचारी पक्ष आहेत छोटे, ज्यांना सत्तेमध्ये भागीदारी घ्यायची आहे, कारण की बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं आहे की सत्तेमध्ये भागीदारी घ्यायची असेल तर सर्व SC ST बांधव एकत्र येऊन जे वंचित आहे, शोषित आहे, यांनी आपला उमेदवार, आपला प्रतिनिधी निवडलं पाहिजे आणि योग्य निवडला पाहिजे. तेव्हाच या देशाच्या जे संविधान बनवलं बाबासाहेबांनी, एवढं मोठं चांगलं संविधान दिलं आहे, चांगले लोक चालवणारे असतील तर संविधानाच्या दृष्टिकोनातून या देशाचा विकास होईल आणि चांगले लोक त्या त्या सत्तेमध्ये बसणार नाही तर संविधान कितीही चांगलं असला तो कुमकवच ठरेल. म्हणून आम्हाला ह्या निर्णय घ्यावा लागेल.